श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण. रोज पाच ते दहा मिनिटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थ हा जप केला की जीवनामध्ये सकारात्मक बदल सुरू होतात. तर पहिला बदल, मनातील भीती नाहीसी होते. दुसरा बदल, कामामध्ये गती येते. जिथे अडथळे होते तिथे रस्ता साफ होतो. तिसरा बदल, स्वामींची उपस्थिती जाणवायला लागते. आणि चौथा, भक्तामध्ये आत्मविश्वास वाढतो. पाचवा बदल, जुन्या समस्यांचे ओझं हलकं होतं. हे जपाचं सामर्थ्य आहे. स्वामींच्या नावात खूप शक्ती आहे. रोजची एक सेवा तुमचं विचार विश्व बदलतं, निर्णय योग्य होतात आणि नशीब तुमच्या बाजूला उभं राहतं. नामस्मरण म्हणजे भविष्यातील अंधारावर प्रकाश टाकण्यासारखं आहे. हे साधं वाटतं पण परिणाम चमत्कारिक असतात. श्री स्वामी समर्थ.